भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आपल्या पदाचा तडकाफडकी राजीनामा दिलाय. यासाठी त्यांनी तब्येतीचं कारण दिलंय. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी जगदीप धनखड यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे राजीनामा सुपूर्द केलाय. राष्ट्रपतींनी उद्देशून लिहिलेल्या पत्रात जगदीप धनखड म्हणतात, आरोग्याला प्राधान्य देण्यासाठी आणि वैद्यकीय सल्ल्यानुसार मी पदाचा राजीनामा देत आहे. भारताच्या अभूतपूर्ण आर्थिक प्रगतीचा आणि विकासाचा साक्षीदार होता आले याचा मला अभिमान आहे. आपल्या कार्यकाळात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सर्व खासदारांनी दिलेल्या सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. भारताच्या जागतिक वाटचालीबद्दल अभिमान आणि उज्ज्वल भविष्याबद्दल विश्वास व्यक्त करत त्यांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. जगदीप धनखड हे मूळचे राजस्थान येथील आहेत. 2022 मध्ये त्यांची उपराष्ट्रपती निवड झाली होती. ते 1989 ते 1991 या कालावधीत जनता दलाच्या तिकिटावर लोकसभेचे खासदार होते. त्यापूर्वी 1993 ते 1998 दरम्यान ते राजस्थानच्या किशनगड येथून विधानसभेचे आमदार होते. सुरुवातीला व्यवसायाने वकील आणि नंतर नेते असा प्रवास केलेल्या धनखड यांची पश्चिम बंगालचे राज्यपाल म्हणून नियुक्ती 2019 मध्ये करण्यात आली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.